तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल yashu vlogsमध्ये. तर आज काय, आज संडे आहे, त्यामुळे काय आज कॉलेज वगैरे काहीही नाही आणि फक्त एकच क्लास आहे, कॉम्प्युटर क्लास. त्याला मी जाणार आहे. आणि आत्ता मला आली चट पोहे खायची, तर आता मी जायला आहे पोहे खायला, म्हणजे पोहे आणायला. तर चला गाईज, मी डायरेक्ट खाली गेलो, पण चेक तर करायला पाहिजे की पैसे आहेत का नाही. तर चेक करतो. हे बघा, मी
ये क्या है?
कालच गाईज हा पसारा पूर्ण नीट केलेला, वह्या वगैरे व्यवस्थित ठेवलेल्या. वह्या कशा आहेत बघ, या वह्या पहिला सरळ होतो, कारण की मला असं आवडत नाही. हे बघा, आत्ता कसा टेबल वाटतोय भारी. ही सेल्फी स्टिक मी ना ते पसारा नीट करण्यासाठी लावलेली आणि हा एकदम नीट अँड क्लीन टेबल. तर मी ना पैसे तर काढून घेतल्यात, तर मस्त जाऊया पोहे आणायला. चला. खोबरी विकायची सगळ्या न्यू स्टाईल आले. आता मम्मी मस्त पोहे बनवाल्या, ती बी रागात. हे बघा, हे बघा, हे बघा, बघा, बघा. तर रागात पोहे चांगला असणार की वाईट बघूया. झालं की मम्मी हाक मार. तर आता मम्मीनं मस्त पोहे दिले, खाऊया. मस्त.
तर आता मी बाहेर जरा आलो, वरती होतो आणि आत्ता बाहेर आलोय. तर आत्ता बाहेर आल्यावर मला काय दिसते, काय पाऊस पडालाय, माझं पाणी बघा कुठं इथपर्यंत लागाले पाणी. ह्या पावसात चहा नाही पिलं तर म्हणजे काय गुन्हाच आहे. चहा पिऊया आता मस्त चहा.
आता मी मस्त उठलो आहे आणि आत्ता जस्ट उठलो आहे, त्यामुळं जरा आवाज कसं तरी वाटत असेल, पण आत्ता जस्ट उठलो आहे मी. आणि आज आहे क्लास, तर क्लास म्हणतो कॉलेज, आणि कॉलेजला जायला पाहिजेत. मेन म्हणजे आज 12 वाजता आहे कॉलेज, उद्यापासून 7:30 असेल. तर 7:30चं मला फार आवडते, कारण की 7:30ला गेलं तर ते बरं असते ना, म्हणजे 12ला लगेच घराकडे यायचं, म्हणजे व्लॉग करायला बरं मला, असा विषय असतो. आणि थोडं रात्रीचा अभ्यास वगैरे असतो तो कंप्लीट करायला गावतो आहे. हे मात्र भारी आहे कॉलेजवाल्यांचं, नाहीतर खूप कॉलेजवाल्यांचं अवघड असते. खूप 11th science जर घेतला असेल तर लय अवघड असते. तर आता मी जरा आवरतो आणि कॉलेजकडचं बी दाखवतो तुम्हाला काय विषय. तर मी आवरायला जातोच तवर मला काय दिसलं, ऊन पडले, तरी बी ऊन पडले तरी बी बघा रस्ता वल्लाच आहे. ते बघा मम्मी आली. कुठे गेलीस? आता मस्त मी आवरलोय, बघू शकताय, आणि आता मस्त जाणार आहे मी कॉलेजला. तर चला पहिला आवरतो आणि नंतर मग कॉलेजला निघतो. Bye bye. तर आता मस्त जायलोय. रस्ता एकदम असा बारका आहे, मी शॉर्टकटनं जायलो, त्यामुळं शॉर्टकटनं गेल्यामुळं जरा छोटा रस्ता पडतोय. तर आता मस्त कॉलेज सुटले, जायलोय घराकडं. तर मी घराकडे तर आलेलो, घराकडं आलो, मस्त जेवलो आणि झोपलेलो. आता व्लॉग करूया म्हटलं तर मी एक ड्रॉइंग करत असतो, म्हणजे टाईमपाससाठी ड्रॉइंग करतो आहे. पण त्या ड्रॉइंग्स आहेत ना, त्या माझ्या कुठंतरी हरवल्यात, त्या मी जरा हुडकतो आणि मग तुम्हाला दाखवतो. नाहीतर माझ्याकडे एक व्हिडिओ पण आहे, तो मी व्हिडिओ पुढे टाकतो, गावाय नसल्या तर. तर बघा.
तर मला दप्तर गावलंय. आता मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या कार्टून ड्रॉइंग्स, म्हणजे क्यूट ड्रॉइंग, क्यूट म्हणू शकता, क्यूटेस्ट ड्रॉइंग. तर this is butterfly and this is the mouse. तर ही माझी फर्स्ट ड्रॉइंग होती, म्हणजे खास तर बहिणीनं काढायला लावलेली आणि ही माझी ड्रॉइंग आहे फर्स्ट. हा कार्टून आहे आणि हा आहे इल्फ ऑन the shelf. तुम्ही बघितलाच असेल, पण याला मी रंग द्याय नाही, जे कलर वगैरे काय कराय नाही आहे, असाच आहे हा पण. हा पण मला खूप आवडायचा बघायला. आणि this is ash. Ash तुम्हाला माहितीच असेल, ॲश. तर Ash is my favourite character on Pikachu. And this is the माझ्यासाठी अनोळखी असणारी ड्रॉइंग आहे ही, कारण मलाच सुद्धा माहीत नाही की मी ड्रॉइंग का बनवली. ही मला सुद्धा माहीत नाही ही ड्रॉइंग मी का बनवली असेल. असेच अंदाज पंचे म्हणजे यूट्यूबवर आलेली ती मी काढून टाकली. पुढच्या ड्रॉइंग. जर तुम्ही म्हणत असाल की तू फक्त अशा कार्टून्सचे व्हिडिओ बघून, म्हणजे हे नाही, अशा कार्टूनचे व्हिडिओ बघून तू व्हिडिओ बनवत असशील, म्हणजे ड्रॉइंग करत असशील, तर आर्टिस्ट असं करत नाही. कार्टूनचे व्हिडिओ कार्टून काढा, पण आर्टिस्ट is artist bro. पण मी काढले drawing. This is Kung Fu Panda. Images दाखवतो. हे मी आता वरच्यावर दाखवले आणि ही माझी फेवरेट ड्रॉइंग आहे, तरी मी नंतर दाखवणार. आणि this is, he drawing कशी आली मला सुद्धा माहीत नाही. ही डेड पूलची ड्रॉइंग आहे आणि ही पण आवडते मला, म्हणजे कसे तरी काढले, कारण काढले ना असू दे म्हणून. आणि ही पण my favourite character. No, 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 this is no, this is Spider-Man. माझ्यासाठी फेवरेट आहे तो फक्त आयरन मॅन आणि स्पायडरमॅन, कारण की आयरन मॅन मला खूप आवडतो. आयरन मॅनच्या मी पूर्ण सिरीज बघितल्या, आयरन मॅन 3, 4 सगळ्या. तर तुम्हाला मी दाखवतो माझी most favourite drawing. This is my most favourite drawing.
फेवरेट आहे म्हटलं ही अशी ही फेवरेट असते. ही ड्रॉइंग फेवरेट आहे असू शकते, पण मला ही आवडते. This is actually draw केलेली अशी वाटते. ॲक्च्युअलमध्ये ती उभा आहे, मला दाखवतो. ॲक्च्युअलमध्ये वाटते म्हणजे माझ्यासारख्या आर्टिस्टला, म्हणजे मी काय एवढ्या लेवलचा आर्टिस्ट नाही, मी एवढ्या लेवलचा आर्टिस्ट आहे. म्हणजे माझ्याकडे एवढी साधी पेन्सिल पण नाही आहे आणि आहे मेकॅनिकल पेन्सिल आहे, बट साधी 10 रुपयेवाली आहे आणि त्याच्यानं मी ड्रॉइंग करतो. या खूप वर्षाच्या ड्रॉइंग आहेत. आता स्टार्ट करणार आहे मी जर्नी, त्यावेळेला मी तुम्हाला पण त्यात सोबत घेईन. कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करा. मिळा पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.